चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक इथं बसवेश्वर मंदिरात चोरीचा प्रकार. अज्ञात चोरट्यांनी पुजाऱ्याला जखमी करून 2 लाख किमतीचा चांदीचा नंदी चोरला. ग्रामस्थात खळबळ, पोलीस प्रशासनावर कार्यवाहीचे आव्हान. चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक येथील बसवेश्वर मंदिरात मध्यरात्री चोरीचा प्रकार घडल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. या चोरीत चोरट्यांनी सुमारे 2 लाख रुपये किमतीची 4 किलो वजनाची चांदीची नंदी मूर्ती लंपास केली आहे. माहितीनुसार मध्यरात्री 3 अज्ञात चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करून मूर्ती चोरण्याचा प्रयत्न केला. यावेळी झोपलेल्या पुजाऱ्याला प्रकार लक्षात येताच त्यांनी प्रतिकार केला, मात्र चोरट्यांनी तलवारीचा धाक दाखवून त्यांना जखमी केलं. त्यानंतर मूर्ती घेऊन मंदिराचा दरवाजा बाहेरून बंद करून चोरटे दुचाकीवरून बेळगावच्या दिशेनं पसार झाले. या प्रकरणाची नोंद चंदगड पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. या घटनेमुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या चंदगड तालुक्यात खून, मारामाऱ्या आणि अवैध धंद्यानंतर आता चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला आरोपींना तातडीनं पकडण्याची मागणी केली आहे. मंदिरातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिल्यानं अशा घटनांवर अंकुश लावणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान बनलंय.